नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बेसनमध्ये इनो टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला मग याचं आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता होणारी आहे. त्या अगोदर लगेच तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि आताच आपल्या घरगुती भोजन या चॅनलला सबस्क्राईब करा. चला वेळ न घालवता आपण लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला एक कुकरचा मोठा डबा असतो ना, तो घ्यायचा आहे. आता यामध्ये तेल टाकायचं आणि संपूर्ण डब्याला तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तर ही पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची आहे, का ते पुढे मी तुम्हाला सांगतेच. पहा, आपण सर्व डब्याला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. आता डबा आपण साईडला ठेवून देऊयात. आता एक मिक्सिंग बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1.5 वाटी बेसन पीठ, म्हणजे तिथं चणा डाळीचं पीठ आपण घेतलेलं आहे. तर या बाउलमध्ये आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठ घालायचं आहे. त्याचसोबत चवीनुसार मीठ घालूयात आणि 1 चमचा आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस घालूयात आणि यानंतर हे सर्व जिन्नस छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचं आहे. आता लगेचच आपल्याला यामध्ये ना थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना एकदमच घालू नका, जसं जसं लागेल तसं तसं थोडं थोडं करत पाणी घाला, नाहीतर यामध्ये एकदमच अशा गुठळ्या म्हणजेच गाठी होऊ शकतात. आणि कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत आणि झाल्या तरी ते लगेच मोडतील. तर आपल्याला ना इथे मध्यम स्वरूपाचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे, जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही. तर जसं जसं लागेल तसं तसं आपण यामध्ये पाण्याचा वापर करून इथं मस्त बेसनचं मिश्रण बनवून घेऊया. तर रेसिपी अतिशय भन्नाट अशी होणारी आहे. एकदा का तुम्ही जर घरी ही रेसिपी बनवली तर यापुढे तुम्ही मार्केटमधून हा पदार्थ कधीच विकत आणणार नाही. इतका झटपट तयार होतो आणि सोप्या पद्धतीने छान परफेक्टही तयार होतो. तर यामध्ये हे मिश्रण बनवण्याकरता टोटल आपण किती पाणी वापरलं किंवा किती पाणी लागलं ते मी तुम्हाला पुढे सांगते. पहा, आपण यामध्ये आता थोडं थोडं करत पाणी घालूया आणि याचं छान मिश्रण बनवून घेऊया. तर इथे तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा. हे कंटिन्युअसली असं मिक्स करत राहायचं आहे, ज्यामुळे काय होतं आपलं हे पीठ छान हलकं फुलकं असं होतं आणि छान एकसारखं होतं. पहा, या स्वरूपाचं इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी पहा या स्वरूपाची आहे. तर पहा, मिश्रण या कन्सिस्टन्सीचं होण्याकरता इथे आपल्याला 1.5 वाटी बेसन पीठसाठी अर्धा ग्लास आणि त्यापेक्षा वरती थोडंसं इतपत पाणी लागलेलं आहे, म्हणजेच एका ग्लासपेक्षा थोडं कमी इतकं पाणी लागलेलं आहे. आणि या मध्यम स्वरूपाचं आपण हे मिश्रण बनवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, या स्वरूपाची आहे आणि पीठ आपलं छान अगदी हलकं फुलकं असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला इनो घालायचा आहे. तर जो ग्रीन कलरचा, हिरव्या कलरचा इनो मिळतो ना, तोच वापरा. मार्केटमध्ये इतर कलरचे सुद्धा इनो मिळतात, म्हणजे ऑरेंज कलरचा असतो, ब्ल्यू कलरचा असतो, तर तो नाही वापरायचा, हा हिरव्या कलरचा वापरायचा. इनो बेसन पीठमध्ये घालायचा आणि यावरती थोडंसं चमचाभर पाणी घालायचं आहे, जेणेकरून इनो छान ॲक्टिवेट होईल आणि लगेचच आपल्याला हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, इनो घातल्यानंतर पीठ आपलं छान अगदी हलकं फुलकं असं झालेलं आहे. तर ही प्रोसेस अतिशय फास्ट करायची आहे, लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे तयार झालेलं आपलं मिश्रण सुरुवातीला तेल लावून घेतलेला जो डबा होता त्या कुकरच्या डब्यामध्ये घालायचं आहे. तर यापुढची जी प्रोसेस आहे ना ती पटापट लगेचच करून घ्यायची आहे, कारण यामधला इनो ॲक्टिवेट असतो तोवरतीच ही प्रोसेस करून घ्यायची. तर संपूर्ण मिश्रण आपण या डब्यामध्ये भरून घेतलं. आता गॅसवरती ना कुकरमध्ये अगोदरच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता पाण्याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता कुकरमध्ये एक स्टँड ठेवायचं आणि त्यामध्ये हा डबा ठेवून द्यायचा आहे. यानंतर लगेचच कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. आता इथे मात्र आपल्याला कुकरची रिंग ठेवायची आहे, म्हणजे ह्याच्या झाकणची जी रिंग असते ती ठेवायची आणि याची शिटी मात्र काढून घ्यायची आहे. शिटी न लावता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि 20 मिनटं याला छान असं शिजवून घेऊया. 20 मिनिटानंतर गॅस बंद करायचा. आता आपण याचं झाकण काढून घेऊया. पहा, आपला मस्त असं इथे ढोकळा शिजलेला आहे. आता लगेचच आपण हा डब्बा काढून घेऊया आणि थंड होण्याकरता याला ठेवून द्यायचं आहे. पहा, अगदी मस्त असा आपला हा ढोकळा शिजलेला आहे. तर इथे आपण छान ढोकळा बनवतोय. पहा, यामध्ये आपण सुरी घालून पाहूया. पाहू शकता ढोकळा आपला अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. आता लगेच एक ताट घ्यायचं आहे आणि यावरती हा डबा पलटी करायचा आणि वरून थोडं टॅप करायचं. बघा, लगेचच ढोकळा यामधून निघाला, अजिबात जरासुद्धा डब्याला चिटकत नाही. बघू शकता ढोकळा अगदी परफेक्ट असा शिजलेला आहे. छान मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पॉन्जी असं झालेलं आहे. आता याला ना आपण कट करून घेऊया. तर चौकोनी आकारामध्ये आपण हा ढोकळा कट करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. म्हणजेच व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार मानता येतील आणि आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात ते सुद्धा मला नक्कीच समजेल. पहा, इथे आपण छान असा हा ढोकळा कट करून घेतलेला आहे. पाहू शकता ढोकळा अगदी मस्त परफेक्ट असं शिजलेला आहे, छान फुगलेला आहे. बघू शकता अगदी मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार आणि स्पंज असा झाला आहे.
जर तुमचा ढोकळा चुकत असेल, फुगत नसेल किंवा असा जाळीदार बनत नसेल तर मी सांगितलेली पद्धत वापरून आणि प्रमाण वापरून एकदा नक्कीच बनवून पहा. अतिशय मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार होतो. अगदी मार्केटमध्ये मिळतो ना त्याच चवीचा आणि त्याच स्वरूपाचा आपला हा ढोकळा अगदी घरी झटपट तयार होतो. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा ढोकळा नक्कीच बनवून पहा. पहा, व्हिडिओमध्ये पाहताच तुम्हाला समजत असेल की ढोकळा किती छान जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि स्पॉन्ज असा झालेला आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवणार असाल ना तरीसुद्धा हा ढोकळा 100% परफेक्टच होईल. फक्त मी सांगितलेल्या पद्धत आणि प्रमाण वापरून पहा. चला आता आपल्याला यावरती एक फोडणी घालायची आहे. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवूया. कढई गरम झाली की यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. तेल छान तापलं की 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की यामध्ये हिरव्या मिरच्या अशा कट करून घालायच्या. छान अशा तेलावरती परतून घ्यायच्या. आता 1 चमचा यामध्ये साखर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर अर्धा ग्लास यामध्ये पाणी घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याला छान असं उकळवून घ्यायचं आहे. पहा, इथे याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता 1-2 मिनटं आपण याला असंच मस्त उकळवून घेऊया. आता गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरती याला उकळवून घेऊ. छान असं उकळलेलं आहे. आता लगेचच गॅस बंद करून देऊया आणि हे तयार झालेली फोडणी आपल्याला या ढोकळ्यावरती टाकायची आहे. संपूर्ण ढोकळ्यावरती आपण ही फोडणी घालूया. फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्तासुद्धा वापरू शकता. माझ्याकडे नव्हता त्यामुळे मी नाही वापरला. तुम्ही नक्कीच वापरून पहा. पहा, संपूर्ण ढोकळ्यावरती ही फोडणी घालायची आहे. ढोकळा अतिशय मस्त आणि चवदार असा होतो. आता यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पहा, ढोकळा अगदी मस्त असा दिसतोय. अतिशय अगदी मार्केटमध्ये मिळतो ना त्याच पद्धतीचा, त्याच स्वरूपाचा. पहा, अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा आपला इथे ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक जरूर करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहिला आहे ते मला सांगायला अजिबातच विसरू नका. चला मग मंडळी, बाय बाय.